निसर्गसंपन्न अशा कोकणामध्ये जिथं जिथं चांगली ठिकाणं आहेत किंवा जिथं जिथं काही चांगलं आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की एखादं कुठलं तरी चांगलं देवस्थानही तिथे असतं. मग परशुराम असेल किंवा आणखीन कुठली अन्य देवस्थानं आहेत, ही निसर्गरम्य प्रदेशामध्ये वसलेली आहेत. आज मी आलो आहे रत्नागिरीच्या भाट्ये या किनाऱ्यावरती आणि या इथे हा इथे किनारा आहे संपूर्ण समुद्राचा आणि आता संध्याकाळ झालेली आहे, सूर्य अस्ताला चाललेला आहे आणि आपण या ठिकाणी आलेले आहोत ते म्हणजे भाट्ये इथं जे सुप्रसिद्ध झरी विनायकाचं मंदिर आहे त्या झरी विनायकाच्या मंदिराच्या इथे आलेले आहोत. एक चांगलं वातावरण निर्माण करायचं या इथे इथल्या स्थानिक मंडळींनी प्रयत्न केलेले आहे. झरी विनायकाचं मंदिर हे मंदिरापेक्षा या ॲम्बियन्ससाठी हे अधिक आकर्षक आणि अधिक चांगलं आहे. या इथे नेहमी मंडळी येत असतात, वेगवेगळ्या भागातून ही मंडळी येतात आणि गाड्याही आपण इथे पाहू शकतो की बऱ्याच लांब लांबच्या दूरदूरच्या गाड्या इथे आलेल्या आहेत आणि या इथे समुद्रकिनारा आणि देवदर्शन अशी दुहेरी सहल ही इथे होत असते. आपण गणपतीपुळ्याला देखील पाहिलेलं आहे की वॉटर स्पोर्ट्स, त्याचप्रमाणे समुद्रकिनारा, बीच, तिथे असलेली रिसॉर्ट्स यामुळे एक धार्मिक पर्यटन म्हणजे ज्याला पर्यटनाचा जो लाभ असतो तो आणि धार्मिक बाब म्हणजे जे ज्येष्ठ आहेत त्यांना नुसतं फिरायला जाण्यामध्ये इंटरेस्ट नसतो, तर त्यांना काहीतरी देवदर्शन घडवायला एक चांगलं काहीतरी निमित्त आपल्याला लागतं आणि हे निमित्त या ठिकाणी हे देवदर्शन होऊनही पूर्ण होतं. मी तर असं ऐकलं आहे की भारतामध्ये सर्वात जास्त हे महत्त्व लोक धार्मिक पर्यटनाला देत असतात. आता आपल्याला इथे समुद्रकिनारा दिसतोय आणि या इथे काही खेळसुद्धा त्यांच्या इथे सुरू आहेत. कोणी इथे जम्पिंग वगैरे सुरू केलेलं दिसतंय आणि हे चांगल्या प्रकारे खेळ चालू आहे तिथे. बघूया झूम इन होतंय की तिथे समुद्रकिनारा आहे, लोक तिथे काही चटई वगैरे टाकून बसलेली आहेत. इथे ही मुलं खेळतायत आणि तेच आहे, इथे झोपाळे नाही आहेत पण इथे झोपाळ्यांची प्रोव्हिजन तरी दिसते. तर एक चांगल्या प्रकारचं इथे फिरण्यासाठी वातावरण निर्माण केलेलं आहे. सांगायचं झालं तर रत्नागिरी शहर हे या इथून अगदी वॉकिंग डिस्टन्स म्हटलं तरी चालेल एवढ्या अंतरावर आहे. पूर्वी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं एक रिसॉर्ट होतं रत्नसागर म्हणून, ते आता काही कारणाने बंद झालेलं आहे. आणि या इथे ह्या इथे सुरूच्या बाणामध्ये ही जी माडांची झाडं दिसत आहेत या दाट सावलीमध्ये या इथे पर्यटक यायचे आणि इथे त्यांना काही झोपड्या अवेलेबल करून दिलेल्या होत्या, म्हणजे हट्स. ॲक्च्युली त्या एअर कंडिशन होत्या, त्यामुळे झोपड्या म्हणणं हे धाडसच आहे, पण त्याला इंग्रजीमध्ये दुसरा शब्द नाही, हट्स होत्या. हे आपण पाहू शकतो. हा इथे संपूर्ण मोठाच्या मोठा एक डोंगर आहे आणि ह्या डोंगराच्या इथेच ही एक शिळा देखील त्यांनी ठेवलेली आहे अशीच. हे पूर्वी दुर्लक्षित असं ठिकाण एक होतं आणि आता या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं देवस्थान म्हणून याची प्रसिद्धी झालेली आहे. आपण इथे पाहू शकतो की गणपतीच्या देवळामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे उंदीर मामा, आणि हा उंदीर मामा या ठिकाणी इथे त्यांनी चांगल्या प्रकारचा एक इथे बसवलेला आहे. हातामध्ये लाडू आहे त्याच्या. उंदीर मामाच्या कानामध्ये असं म्हणतात की काही सांगितली आपली इच्छा की ती गणपतीला सांगतो आणि गणपतीकडनं ती पूर्ण होते, अशा प्रकारचं म्हटलं जातं. आता ज्याप्रमाणे श्रद्धा त्याप्रमाणे फळ, जितकी श्रद्धा मोठी तितकं फळ मोठं. माझं काम होणारच म्हटलं, आपण मनाशी सांगितलं की ते पॉझिटिव्ह वेव्स तयार होतात आणि त्याप्रमाणे आपलं कामही होत असेल. मग उंदीर मामा असू दे किंवा अन्य कोणी असू दे, तुमचं ऐकावंच लागतं कारण तुमचीच धारणा झालेली असते. असो, या ठिकाणी इथे आता मे महिन्याचा अखेर आलेला आहे, सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पण इथे पाहू शकतो आपण इथे पाणी पडतंय या ठिकाणी. या दोन्ही इथे गोमुख बसवलेलं आहे, या गोमुखामधून इथे पाणी पडतंय आणि हे पाणी स्वच्छ आहे, अतिशय स्वच्छ आहे, पिण्यायोग्य आहे, गार पाणी असतं. इथे समुद्र जवळ असून सुद्धा इथे चांगलं एवढं पाणी आहे, हे सुद्धा एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. या तळ्यामध्ये आता दिसणार नाही, हिरव्या रंगाचं झालं आहे पाणी, त्यामुळे मासे इथे खूप आहेत. कासवही आपल्याला इथे दिसू शकतं, एक छोटंसं कासवही इथे कोणीतरी आणून सोडलेलं आहे किंवा ते आलेलं आहे. कासव आहे, मासे आहेत बरेच, आणि इथे बच्चे कंपनी पण आहे, ती बघते. बरीच मंडळी या ठिकाणी निसर्ग आणि दर्शन असा दुहेरी लाभ घेण्यासाठी आपल्याला आलेले दिसतात. आणि आता आपण आलोय प्रत्यक्ष इथे श्री गणपतीच्या देवळाच्या इथे. हे गणपतीची मूर्ती ॲज सच नाही आहे, तर हा संपूर्ण काळा दगड आहे, त्यामधून श्री गणरायाचं हे मूर्तिरूप कोरलेलं दिसतंय, आपण पाहू शकता. याला स्वयंभू म्हणतात आणि हा गणपती नवसाला पावतो. अर्थात आमच्या कोकणातले सगळे देव हे मनापासून केलेल्या नवसाला पावतात अशी एक श्रद्धा सगळ्यांची आहे. कोकणवासीय सगळ्या जगामध्ये पसरलेले असतात, ते आपल्या मूळ गावातल्या देवाला हे नेहमीच मानतात, नमस्कार करतात आणि अगदी कुठेही असले तरी काहीतरी एक 5 नारळांचं तोरण बांधीन देवा अमुक अमुक होऊ दे अशा प्रकारे नवस बोलतात आणि तो नवसही फेडण्यासाठी ते येतात. हे इथलं एक वैशिष्ट्य आहे मोठं. तर अशा प्रकारे हा झरी विनायक या गणपतीबद्दल देखील काही आख्यायिका असणार आहेत, त्या आपल्याला इथे कोणी माहिती दिली तर आपण विचारूया.
या इथल्या आख्यायिका वगैरे सांगायला इथे स्थानिक व्यक्ती तरी कोण दिसत नाही आहे, पण एकंदरीत हे सगळं वातावरण एक सुंदर आहे. इथे मंडळी इथे आनंद घेत आहेत. आणि कोकणामध्ये आल्यानंतर तुम्ही कुठे कुठे जाल तर त्यामध्ये पावस हे एक डेस्टिनेशन असतं आणि पावसला जातानाच हे रत्नागिरी पावस मार्गावरती अगदी सुरुवातीचं डेस्टिनेशन आहे. त्या आपण या इथे भर दुपारी येण्यामध्ये फारसा पॉईंट नाही आहे, कारण काय होतं की इथे समुद्र असल्यामुळे समुद्र एन्जॉय करायचा असेल तर संध्याकाळनंतरच ह्या बीचला आपण भेट दिली पाहिजे. भाट्ये बीच हा जगात एक चांगला मोठा बीच म्हणून प्रसिद्ध आहे आणि पूर्वी इथे रिसॉर्ट असताना देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असत. हे एक वैशिष्ट्य आहे इथलं. स्वच्छ किनारा होता, आताही आहे. आणि अशा प्रकारे हे झरी विनायकाचं आपल्याला दर्शन केलेलं आहे. आणि आता मला वाटतं आपण इथे जय गणेश म्हणूया आणि आत्ताचा हा व्हिडिओ संपवूया.